चला, कसा वाटतोय हा फ्रेश फ्रेश कलर? नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात, होय की नाही? हे सगळं मोटिवेशनलच की. मी केलं की तुम्हाला वाटतं अरे माझ्याकडे ही असली साडी आहे, साडी आहे. माझ्या समोरच्या मैत्रीण एक म्हणली बरं का, हे बघा, आणि काय घातलंय दाखवते बघा, दिसलं का? माझी मैत्रीण काय म्हणली माहिती का, ही साडी बघून आज, हा म्हणली किती छान आहे, माझी माझ्या मुलाच्या लग्नामधली सिल्कची साडी आहे. म्हणजे 4-5 साड्या हल्ली आपण सासवा पण घेतोच की, तर 5 काय भरपूर घेतो. तर त्यातली म्हणली माझी सिल्क आहे ही साडी, खूप छान आहे, 20 वर्षापूर्वीची आहे, 20 वर्षापूर्वीची, अशी मला ती मैत्रीण म्हणली. मी म्हटलं ही मी मागच्या वर्षी घेतलेली आहे, काहीतरी 150-200 ह्या दरम्यानलीच ही साडी आहे. ती म्हणली तेव्हा मी त्याच रेंजमध्ये ती साडी घेतलेली आहे. तर किती छान वाटलं ना मला ते की. आणि ही पण अगदी सिल्क टाईपच आहे, मऊ आहे, पण ह्याच्यात एक आर्टिफिशियल धागा आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर का ही घातली ना तर भाजूनच निघतं. सिल्कमध्ये गार वाटतं आणि हे दिसायला फक्त अगदी सिल्क आहे, पण ह्याच्यात भाजून निघतं, त्यामुळे आपण उन्हाळ्यात ह्याला हातसुद्धा लावू शकत नाही. तर आता ही साडी जरा हवेत गारवा आहे म्हणून काढलेली आहे, कशी पण नेसा, 150 ते 200 मधली साडी, कशी पण नेसा, छान आहे. आणि ह्याच्यावरती ना झिरझिरीत तो असतात ना हल्ली, तसला ब्लाऊज पीस होता, म्हणून मी काय शिवून घेतलेला नाहीये. म्हटलं आता हे घाला, म्हणजे तर असले ब्लाऊज घातलेच जाईनात अलीकडं, हे बघा. आणि दिवसभर जरा काम करायचं असलं ना, आणि मला दिवसभरासाठी साडी नेसायची असते, मग मी जरा पदर छोटाच काढते, नाहीतर ते असं जमीन झाडत जाणारा जो पदर असतो ना तो फक्त नुसतं तुम्हाला ताटावरून पाटावर, पाटावरून ताटावर करायचं असेल तर तेव्हाच फक्त जमीन झाडत. आपण बऱ्याच कार्यक्रमांमध्ये बघतो की कुणाचा तरी पदर जमीन झाडत जात असतो, मग आपण म्हणतो लोळतोय लोळतोय, तर तसा. तर माझी आई वगैरे होती ना त्या काळामध्ये, जुन्या पिक्चरमध्ये एवढाच काढायचा बरं काय पदर. आणि थोडी उंची असल्यामुळे कसं मला एक मग निरी कमी येते, मग चालायला त्रास होतो ना आपल्याला, म्हणून मग पदर कमी काढलाय.
तुम्ही म्हणाल किती बोलताय, काय काय बोलताय, एवढं साधं बोलायचं असतंय का? तर हे बघा, आपल्या गप्पा आहेत साध्या. तुम्ही मला अगदी म्हणत असता, मॅडम मला बहिणीशी बोलल्यासारखं वाटतं, मला आईशी बोलल्यासारखं वाटतं, मला मैत्रिणीशी बोलल्यासारखं वाटतं. मग आपण सगळ्या अशा सालढाळ गप्पाच करत असतो, होय की नाही? त्याला काय विषय, bayaki gappa goshti असंच आपण म्हणत असतो. मग काहीही आपण गप्पा मारू शकतो, अगदी महत्त्वाच्या विषयांवर सुद्धा आपण गप्पा मारू शकतो, ज्या आपण नेहमी मारतोच, हो की नाही? महत्त्वाच्या विषयावर आपण गप्पा मारतो, बोलतो. तुम्ही मला खूप छान छान काहीतरी विषय देत असता. एकीनं मला इतका सुंदर विषय दिलाय, <clears throat> तर तुम्हाला सांगते, आता मी काम करत करत बोलते बरं का, कारण तिथं मला काहीतरी काम करायला मी ठेवलेलं आहे. डबा आणायचं काम तुमचं आहे, सगळे डबे काढून ठेवलेले आहेत. येस येस, नाही नाही, सगळे डबे काढून ठेवलेले आहेत. एवढंसं काम सांगितलं की राग येतो, काय करणार तर. पुरुषांचं असंच आहे, त्यांना काय काम सांगायचं नाही, सांगितलं की झालं बघा, फार मोठं काम केल्यासारखं करतात. पण मग मी पूर्वी सगळी, मला हे असं कोणी बोललेलं आवडायचं नाही, म्हणून मी सगळी कामं करायचे. मग माझी एक मैत्रीण म्हणली, स्वतः सगळं लादून घ्यायचं आणि मग ओरडायचं, तसं कशाला करता तुम्ही? आम्ही आहो जाऊ करतो बऱ्याच वेळेला. तर म्हणली तसं नाही करायचं, कामं लादायची आणि सोडायची त्यांच्यावरती, कशी का करेनात तुम्ही? आपलं पटकन गाडीवर बसता, जाऊन घेऊन येता, गाडीवरनं बसून कामं करता, मग त्यांना कधी सवय लागणार? शक्यच नाही लागणं. हेही खरंच आहे म्हणा, चूक आमचीच आहे. अहो आत्ता मला फ्रीजमध्ये आंबा दिसला, 2 आंबे मी ठेवले होते फ्रीजमध्ये. हे काळे नाही आहेत बरं का, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे झाले. तर ते फ्रीजमध्ये ठेवलेले होते, मग त्याचं आता काय करते, पल्प करून ठेवते. म्हणजे जरी आपल्याला पुढे मागे काही करायचं असेल, गौरी गणपतीच्या वेळेला शिरेत घालायला किंवा वडी करायला, त्यावेळेला वापरता येईल. तर पल्प करून ठेवते गप्पा मारत मारत. ओके, मला तरी आज कानातले फार छान आवडलेत बाई. तुमच्यापैकी एकांची कमेंट आली होती, त्या गेले खूप वर्ष मला बघतात आणि रोज जवळजवळ कमेंट त्या करतातच. तर त्यांनी एक कमेंट लिहिली होती की मॅडम अलीकडे स्त्रिया, म्हणजे हल्ली व्हॉट्सअपवर वगैरे सारखं पडतं ना, जसं तुम्हाला सांगतात तसं आपल्याला वाटतं की आपणही तसंच वागावं ना. तर हल्ली सगळेजण व्हॉट्सअपवर म्हणतात किंवा मोठे मोठे लेख पडतात की जगून घ्या, जगून घ्या, पुन्हा काय आयुष्यात हे सगळं करायला मिळणार नाही, जगून घ्या, जगून घ्या. तर त्या मेट्रो सिटीमध्ये राहतात, तर त्या म्हणल्या अलीकडे मुलींनी नाही तर स्त्रियांनी ताळतंत्र सोडलाय, असं त्यांनी मला लिहिलेलं आहे. आता आमच्या गावात काय आम्हाला तसं फारसं बघायला मिळत नाही, आमची गावं आहेत छोटी, पण मोठ्या गावांमध्ये हे बघायला मिळतंच, ते काय प्रश्नच नाही, आम्हालाही माहिती आहे. तर त्यांनी लिहिलं आहे की कशाही वागतात, पिकनिक पिकनिक हिंडणं फिरणं, त्यात त्या काय म्हणल्या नक्की हे सगळं करावं, शॉपिंग करावं, सगळं करावं, सगळ्यांनी गप्पा माराव्यात, भेटावं. पण त्या म्हणल्या अलीकडचे पिकनिकच्या नावाखाली किंवा घरामध्ये सुद्धा आपली या मुली आणि सुना घालतात तसले कपडे घालतात. आता मी शनाया चड्डी म्हटलं की तुम्हाला राग येतो, आम्ही घालू तुम्हाला घेऊन काय करायचंय असं तुम्ही म्हणता. घाला घाला, आमचं काय म्हणणं नाही. छान दिसत असेल, छान वाटत असेल तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला आणि येणाऱ्या लोकांना, म्हणजे कुरिअरवाला, स्विगीवाला, टोमॅटोवाला, झोमॅटोवाला हे सगळे सारखे येत असतात. टोमॅटोवाला म्हणजे भाजीवाला हो. <laughs> तर हे सगळेजण सारखे येत असतात, त्यांच्यासमोर तुम्हाला जर का तसं जायला ठीक आहे मग करा तसं, आमचं काय म्हणणं नाही. पण हे असं वेगळ्या वेड्या वाकड्या कपड्यांमध्ये तुम्ही जाता. आता मध्ये ते ऐकलं नाहीत का तुम्ही की असंच वेड्या वाकड्या कपड्यांमध्ये ती मुलगी गेली आणि तो असाच टोमॅटोवाला झोमॅटोवाला कोणतरी होता, झोमॅटो नव्हे हो, टोमॅटोवाला म्हणायचं, असाच कोणतरी तो माणूस होता म्हणे, द्यायला आला कुरिअरवाला. आणि मग त्याच्यानंतर काय झालं की त्यानं, आता हे सगळे लोक नेहमी येणारे असतात किंवा आपल्यालाही असं वाटतं, ते तसे स्वीट स्पोकन असतात बरं का, म्हणजे चांगलं बोलतात ते. पाणी मागितलं, मग पाणी आणायला ती मुलगी गेली, मग तिला आतमध्ये ढकललं आणि मग नंतर ॲट अ टाईम दोघं तिघं जणं घुसले आणि त्यांनी तिच्याशी काहीतरी असभ्य वर्तन केलं वगैरे असं काहीतरी. मग नंतर तो निघाला तिचा बॉयफ्रेंडच. तर तो बॉयफ्रेंड म्हणजे निघाला, तो म्हणजे ती केस वेगळी. पण कसं झालं माहिती आहे का की त्यामुळे भीती निर्माण झालीच ना की ही सगळी लोकं जण येतात, ती लोकं काय बिचारी सगळी पोटासाठी करत असतात हो. किती त्यांचे कष्ट जर का तुम्ही बघितले, आजकाल यूट्यूबला सगळं पडतं बघा, प्रत्येकजण आपल्याला कष्ट कसे करतायत की कसं त्यांना ऑर्डर मिळाली. किती सुंदर आहे बघा आंबा, कशी ऑर्डर, फक्त वरनं काळा झाला कारण की फ्रीजमध्ये ठेवला ना मी. तर कशी ऑर्डर मिळाली, काय मिळाली, कसे पटपट जातात ते, कधी कोणी सायकलवर जातं, कोणी गाडीत जातं, गाडी म्हणजे मोटरसायकलवर जातो. तर फॉरेनमध्ये तर स्वतःची गाडी असते त्यांची, कारण टू व्हीलर तर तिथं काय शक्य नाही, बर्फ बिर्फ असतो, पण ते जातात. <clears throat> आणि ते फॉरेनमधले सुद्धा छान वाटतं ते बघायला, कारण गल्ली बोळातनं जातात हे ते, म्हणजे मस्त वाटतं बघायला ते. मी बघते, मला आवडतं ते सगळं. मला क्लाउड किचन पण फार आवडतं, त्यांची ती लगबग हे ते सगळं बघायला मस्त वाटतं. ही मी आता साल काढून घेते. <clears throat> तर कसं की ही सगळी लोकं येत असतात, तुम्ही जर का असं काहीतरी विचित्र कपडे घालून बसले ना की काही कारण नसताना तुमचं कितीही व्यक्तिमत्व चांगलं, सोज्वळ, सुशील असू दे, ते एकदमच तुमचं इम्प्रेशन जरासं मार खातं. म्हणजे त्यामुळे मग तुम्ही कपडे घालताना जरा बेतानी घालावेत. तर त्यांनी असं लिहिलेलं आहे माझ्या त्या मैत्रिणीनं, सबस्क्रायबर मैत्रिणीनं, की इतके छोटे मोठे छोटे छोटे कपडे घालतात बाहेरसुद्धा जाताना वगैरे, तर जरा कपड्याचं भान हे पाहिजेच बरं का. म्हणजे तुम्ही स्वतःहून एखाद्या स्वतःचं इम्प्रेशन डाऊन करून घेता, बाकी काय नाही. आता जगात सगळं चाललंय, परदेश तुम्ही म्हणाल मग परदेशात तर सगळं आहे, परदेशातल्या स्त्रियांकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन असतो का नाही, तो अजिबात कपड्यांच्याकडे नसतो, अजिबात नसतो. आता माझ्या मैत्रिणी ज्या बऱ्याच परदेशामध्ये जातात, सारखं जातात त्या, त्या म्हणतात अजिबात बघत सुद्धा नाहीत ती लोकं, म्हणजे त्यांच्याकडची ती दृष्टीच नाही आहे, वेडीवाकडी बघतच नाही ते तसं, असं ती म्हणली मला, माझ्या मैत्रिणी म्हणल्या मला. तर आपल्याकडे मात्र तसं नाही, आपल्याकडे लगेचच जरासं दृष्टी खराबच होत असते आणि दृष्टी खराबच होत म्हणजे खराब दृष्टीनेच बघतात, त्यामुळे जरासा भान ठेवा असं मी म्हणेन, होय की नाही. तर कपड्यांचं जरा भान ठेवलं पाहिजे. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, सबस्क्रायबरनं माझ्या लिहिलेलं की अगदी कपडे काहीतरीच वापरतात. आता कसं आहे, आमच्या वयाच्या बायका असतात ना, त्या बाहेर जाताना चांगल्या राहतात. काही काही वेळेला कसं होतं, मी खूपच मॉडर्न आहे किंवा छान आहे मी, आम्ही सुद्धा ॲडव्हान्स विचाराचे आहोत हे दाखवण्यासाठी हे असले उद्योग केले जातात बरं का. म्हणजे असं आहे की तुम्ही कसेही असा, तुमच्या घरामध्ये कसंही वागणं असू दे, बाहेर गेल्यावर तुम्ही असलं वागता आणि ते वागणं टाकता तुम्ही, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुमच्या नातेवाईकांनी बघावं, मित्रपरिवारांनी बघावं असं तुम्हाला वाटतं, पण <laughs> मार खातो, इम्प्रेशन मार खातं. बरं जाऊ दे, असू दे. तर मी तुम्हाला काय सांगणार होते की स्त्रिया असं वागतात. आणि एक दुसरी गोष्ट, हल्ली स्त्रियांच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे, सगळं इच्छा पूर्ण करून घ्या, इच्छा पूर्ण करून घ्या. तुम्हाला सांगते, हल्ली ह्या व्हॉट्सअप ग्रुपमुळं काय झालेलं आहे, जुने पुराणे सगळे जे आहेत की नाही, गडे मुर्दे निकाले जाते हैं, समजलं ना काय ते? <laughs> म्हणजे जुनी प्रेम प्रकरणं वन सायडेड जरी असली तरी ती बाहेर पडतात हो, आणि मग वय झालेलं असतंय, मग त्यावेळेला असं वाटतं आता गप्पा मारायला काय हरकत आहे, आता काय झालं की नातवंड सुद्धा आली की, असं म्हणायचं आणि ते गप्पा मारायच्या. किंवा मग त्याला काय होतंय, आता काय आहे, आता काय शिल्लक राहिले, असं काहीतरी म्हणायचं. आणि ते गडे मुर्दे जे असतात, आणि काही काही वेळेला हे टू वे नसतात हो, वन वेच असतं. टू वे असेल तर एक वेळ सगळे घाबरून घाबरून असतात, पण हे वन वेवाले जे असतात की नाही, ही सगळी प्रेम प्रकरणं वन वेवाली, हां, ते गेट टुगेदर वगैरे असते की नाही, तेव्हा जरा बिनधास्त वागायला लागतात आणि मग त्याच्यामध्ये बिनधास्त बोलायला लागतात.
त्याच्यात मग होतच, म्हणजे ते काय त्याला काय होतंय अशा पद्धतीने वागणं होतं, बोलणं होतं, तेही काही फारसं बरोबर नाही. कारण काय होतं की त्यामुळे वातावरण दूषित होतं घरातलं आणि स्वतःचं मनसुद्धा दूषित होतं काही वेळेला. पुरुषांचं काय, पुरुषांना सगळ्याच गोष्टी चालतात, त्यांना काय फरक पडत नाही. स्त्रियांना नाही, ते स्त्रियांना लगेच त्यांचं मन हळूवार असतं ना, संवेदनशील असतं आणि मग लगेच त्या भरकटतात. मग असं वाटतं त्याला काय होतंय, गप्पा मारल्या तर, गप्पा मारल्या म्हणून काय होतंय गप्पा. मग अशा रात्री अपरात्री बिनधास्त गप्पा चालू होतात. मारू नयेत, काय गरज आहे? अख्खा आयुष्य तुम्ही संसार केला एकटीनं, एकटीनं म्हणजे ओढलाय बेस्टपैकी मस्तपैकी, कशाला पाहिजे कोणाचा सायकोलॉजिकल इमोशनल सपोर्ट? तुम्हाला काय करायचं घेणं देणं, काय करायचंय काय? पण नाही, ते होतंय तसं. तर त्यामुळे मला असं वाटतं की हे जे आहेत ना सगळे गडे मुर्दे, ते बाहेर पडतात. आणि काही वेळेला समजा असतील कुणाची खरीच, तर ती बाहेर पडली तर काय करेल, ही भीती असतेच की. तर अशा ह्या सगळ्या गमती जमती असतात. आणि मग त्याच्यात त्यांनी लिहिलंय की बायका बाहेर गेल्या की ड्रिंक्स वगैरे घेतात, त्यांना त्याचं काय औत्सुक्य असतं आणि त्यांना काय वाटतंय, बघूया तर करून, आयुष्यात करून बघितलं नाही म्हणून करून बघतात ते. म्हणून काय त्या पिंडक्या असतात असं नव्हे हो, कधीतरी घे करतात ते, त्याला काही इलाज नाही, कारण त्याला पैसे लागतात. त्यामुळं <laughs> मोठ्या शहरातलं मला काय माहीत नाही, पण काही काही समाजामध्ये माहिती आहे का की नॉर्मल कुठल्याही सणाला वगैरे किंवा कुठल्याही गेट टुगेदरला असतंच, काही काही समाजांमध्ये आहेच ते. म्हणजे पण आपण जर का त्यांच्या समाजामध्ये गेलो, त्यांच्या कार्यक्रमांना, की मग आपल्याला ते असं वाटतं, हो हो बायका पण पीत बसल्या होत्या असं वाटतं बरं का. पण नाही, त्यांच्या त्यांच्याकडे ते असतंच, त्यामुळे आपण त्यांना बोलू शकत नाही. मी बघितले, मी काही काही ठिकाणी बघितले की त्यांच्याकडे ते सगळं नॉर्मल असतं, म्हणजे नॉर्मल म्हणजे जसं परदेशामध्ये बऱ्याच गोष्टी नॉर्मल असतात, तसं इंडियामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा आपण काही फारसं बोलू शकत नाही. तर पण स्त्रिया सैराट व्हायला लागलेल्या आहेत असं त्यांनी लिहिलेलं आहे. सैराट होत आहेत असं काय मी म्हणणार नाही आहे, पण जरा मुक्तपणे वावरायला बघतायत.
कारण ती मुक्तीच त्यांना मिळालेली आहे खूप वर्षानंतर. आयुष्यात संसार झालाय, सगळं झालंय, 40 वर्ष झालेली आहेत आणि मग जरा त्यांना निवांतपणा मिळालेला आहे. सगळ्यातनं संसारातनं जरासं वेळ मिळायला लागलेला आहे, म्हणून मग त्यांना वाटते करून बघूया आपण पण, त्याला काय होतंय असं होतंय. अगदीच आपण मुक्त वगैरे म्हणणार नाही. आणि समजा जरी एखाद्या ठिकाणी असं काही छोटं मोठं गडे मुर्दे निकले और त्याच्यात काही झालं ना, ते तण आहे हो, वर्ष 2 वर्षापूर्वीचं, ते काही कायमचं नाही. तोपर्यंत सगळं गेलेलं असतंय सगळं. <laughs> आणि हुशार असतात सगळ्या बायकासुद्धा, असं काय त्या काय अशा खुळ्या असतात, त्यांना सगळं समजून उमजून त्या करत असतात. त्यामुळे आपण त्यांना काय बोलू शकत नाही. आणि आपण बायकांना बोलायचं नाही हो, आपण बायका आहोत की नाही, बायकांना आपण बोलायचं नाही. उलट आपण म्हणायचं की जरा जरा आता स्वातंत्र्य मिळायला लागले आयुष्यात, निवांतपणा आलाय म्हणून जरा निवांत व्हायला लागलेत बायका. आपणच आपल्या बायकांना आपल्याला बोलवायला लागलो तर कसं होईल हो सांगा. आपण नाही बोलायचं फारसं, थोडं थोडंसं नुसतं चिमटे घ्यायचे, पण फार नाही बोलायचं. करू देतो जरा, एन्जॉय करू देतो. आम्ही म्हणू ना आम्हाला कोल्ह्याला आंबट द्राक्ष असं आम्ही म्हणू ना, द्राक्ष आंबट, कारण आम्हाला ते सगळं करायला मिळत नाही. कारण एकतर आम्ही छोट्या गावामध्ये आहोत आणि आमचं झालंय सगळं करून, सगळं करून झालेलं आहे. आम्हाला काय आता करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही आम्हाला आयुष्यात. <laughs> चला मी आता हे मिक्सरमधनं फिरवणार आहे.